नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरात मोहरम अंतर्गत खत्तलरात्र उत्सव उत्साहात पार. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. हजारो भाविकांची मासाहेब दर्ग्यामध्ये हजेरी. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक ठरले खत्तलरात्र उत्सव. मोहरम निमित्त खानापूर शहरात शनिवार या दिवशी पारंपरिक खत्तलरात्र उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात सामाजिक सलोख्यानं साजरा करण्यात आला. हजरत मासाहेब दर्ग्यामध्ये हजारो हिंदू मुस्लिम भाविकांनी यावेळी उपस्थित राहून धार्मिक एकात्मतेचा संदेश दिलाय. मोहरम महिन्यातील खत्तल रात्र हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी खानापूरसह राज्यभरातील भाविक मासाहेब दर्ग्यावर येऊन चादर गलब चढवतात. यानंतर पारंपरिक खिचडी व मलिदा नैवेद्य अर्पण करून श्रद्धा व्यक्त केली जाते. कार्यक्रमाच्या सुरक्षिततेच्यासाठी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर पोलीस दूरक्षेत्रचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर व त्यांच्या सहकार्यांनी योग्य चोख बंदोबस्त ठेवला होता. यासोबतच दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष विशाल शिंदे व त्यांच्या टीमनेही मोलाचं सहकार्य केलं होतं. खानापुरामधील खत्तलरात्र उत्सव हा वर्षानुवर्ष हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखला जात असून धार्मिक समन्वयाचा हा अनोखा उत्सव भाविकांच्या सहभागातून दरवर्षी अधिक व्यापक होत आहे.
नमस्कार, मी खानापूरचा रहिवासी असून खानापूर हे मोहरम सण फार मोठा आहे. हे जवळजवळ 300 ते 400 वर्षापासून हा सण साजरा केला जातो. इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. इथं हिंदू हिंदूंचाच मान आहे. जास्त करून हिंदू मुस्लिम एक मिळून सण करतात. आणि इथं आजचा दिवस आहे म्हणजे कत्तल रात्र म्हणतात त्याला. ते इथं बघा, इथं आंघोळ म्हणजे अंगारावरून आंघोळ घालतात. म्हणजे काय असेल ते आपलं कष्ट काय असेल ते दूर व्हावं. इथं बाजूला मासाहेबाची दर्गा आहे, तिथं सुद्धा दर्शन घेतात. इथं नालसाहेबचे हे आहेत, इथं सुद्धा सर करतात. इथं या गावचे लोक जेवढे आहेत ते सगळे लोक जिथे कुठे बी असतील, आमच्या ह्या भारतात बरेच ठिकाणी आहेत ही लोक, परंतु सगळे या सणाच्या टायमाला सगळे एकत्र येतात आणि हा सण फार मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.